नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आहे, केव्हाही आचारसंहिता लागेल अशी परिस्थिती आहे आणि सगळ्यांच्याच म्हणजे काय अंगात आल्यासारखं करून राजकीय पक्षांचं मी समजू शकतो, पण सामाजिक कार्यकर्ते सुद्धा थयथया नाचत सुटलेले आहेत आणि ते समजल्याच्या नंतर त्याच्यावर प्रतिक्रिया काय द्यावी कळत नाही. विधानसभा निवडणुकीच्या आता सध्या वारं चालू आहे, त्याच्या आधी म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये ज्यांनी प्रचंड जनमानसामध्ये खळबळ माजून दिली असे निर्भय बनोवाले पंच्याहत्तर सभा त्यांनी घेतल्या. त्यांनी एक पत्रक काढलेलं आहे आणि ते पत्रक काढून त्यांनी म्हणजे उद्धव ठाकरेंना पत्र लिहिलं, नाना पटोलेंना लिहिलं आणि शरद पवारांना लिहिलं. खरं तर शरद पवारांना का लिहिलं मला कळेना. जर प्रत्येक पक्षाच्या राज्य पातळीवरच्या अध्यक्षाला तुम्ही लिहायला लागला तर त्या अनुषंगानं तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत त्यांना लिहायला पाहिजे होतं, असं त्यांचा प्रश्न येतो. आणि मग काँग्रेस मग सगळ्याच पक्षाच्या प्रमुखाला राहायचं तर नाना पटोले कशाला, राहुल गांधीलाच पत्र लिहायचं सरळ, खर खरगेंना लिहायचं, खरं तर खरगे अध्यक्ष. आता त्याची गंमत अशी आहे की हे आपण त्यांना म्हणतात की आमच्या अटीत तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी सभा घेऊ, पण ह्या ह्या आमच्या अटींची पूर्तता केली पाहिजे. अटी सांगितल्या ते पत्र मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो, सोशल मीडियात उपलब्ध आहे, त्याच्यावरती फार चर्चा करत नाही. जनतेचे प्रश्न कसे महत्वाचे आहेत, नेहमीप्रमाणे असा एक वरवरचा आव आणलेला. <laughs> त्याच्यावरती प्रतिक्रिया देताना एकानं फार खट्याळपणे विचारलं की तुमच्या समजा या अटी महायुतीनंच मंजूर केल्या तर तुम्ही महायुतीला पाठिंबा देणार का? मग आता ह्यांना काही उत्तर देता येईना त्याच्यावरती. मला एक ते जुन्या सिरियलमधला प्रसंग आठवला. तो प्रसंग असा आहे की एक हौशी नट असतो, त्याला काही कधी कुठं संधी मिळत नाही आणि तो त्यातल्या त्यात ओळखीच्या एका दिग्दर्शकाचं फार डोकं खात असतो की मला काहीतरी तुम्ही संधी द्या, एका तरी शॉर्टमध्ये मी दिसलं पाहिजे. शेवटी कंटाळून तो दिग्दर्शक त्याला असं म्हणतो, काय हरकत नाही, ये तू शूटिंगच्या वेळेस, मी तुला एक संधी देतो. ती संधी अशी असते की तिकडून त्या नायकाची गाडी येत असते, तो त्या वळणावरती थांबतो आणि त्याला विचारतो की रामपूर गाव कुठे, तेव्हा तू सांगायचं की रामपूर गाव इकडे, मग तो निघून जाईल, असे त्याला ती संधी ठरली. शूटिंग सुरू होतं, नायकाची गाडी येते, वळणावर थांबते, हा उभा असतो, त्याला विचारतात रामपूर कुठे. आता ह्याच्यातला सगळा अभिनेता जागा झाला, ह्याला आतापर्यंत कधी संधी मिळाली नव्हती. तो म्हणतो अरे रामपूर की क्या बात करते हो साहब, वो रामपूर की तो क्या बताए, ऐसा है वैसा है. अरे कट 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 कट. दिग्दर्शक म्हणतो एवढं कुठं बोलायला सांगितलं तुला, सांगितलं की फक्त ते गावाचं हे दाखव, संपलं, जास्त ह्याच्यात काही बोलायचं नाही, काय नाही काय नाही. बरं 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 म्हणे आता करतो. पुन्हा दुसऱ्या वेळेस पुन्हा तसंच याला उचंबळून येतं आणि नको ते सांगायला लागतो. हा ऐकत नाही पाहून शेवटी तो दिग्दर्शक गपचूप त्या नटाला असं सांगतो की तू कार घेऊन ये, इथं थांबू नको, विचारू नको, तुझं तू निघून जा, मी बघतो काय करायचं ते. त्याप्रमाणे पुढच्या वेळेस जेव्हा पुन्हा शूटिंगचं ते शॉट सुरू होतो, तो दिग्दर्शक तो नट येतो, गाडी ह्याच्याशी न थांबता वळून सरळ निघूनच जातो.
आता हा जो कोपऱ्यावरती उभा असलेला नट असतो, ज्याचं सगळं उचंबळून येत असतो, तो त्या गाडीच्या मागे धावत सुटतो की अरे यार ऐसा कैसा, तुमने तो रामपूर का रास्ता पूछा ही नहीं. ती गाडी निघून गेलेली असते. निर्भय बनोवाले त्या नटासारखे झाले की अरे तुमने तो रामपूर का रास्ता पूछा ही नहीं. स-, निवडणुकीमध्ये काय उमेदवार करायचे, कोणाशी युती करायची, काय हे सगळं चालू, ह्यांना कोणीच विचारायला तयार नाही. आणि हे आपण पत्र पाठवून असं म्हणायला लागले की आम्हाला लोक विचारतायत आणि आम्ही, अ, जोपर्यंत तुम्ही आमच्या वरच्या अटीचा खुलासा करणार नाही तोपर्यंत आम्ही सभा, अ, तुमच्यासाठी घ्यायचा निर्णय आम्ही घेऊ शकत नाही. अरे पण त्यांनी कुठं म्हणलंय महाविकास आघाडीच्या कुठल्या तरी नेत्यानं, तुम्ही कोणीही प्रमुख नेत्यांचे भाषणं ऐका, ह्याच्यातला एक तरी नेता असं म्हणलेला आहे का की निर्भय बनवणी ज्या सभा घेतल्या त्याच्यामुळं आम्हाला हे यश मिळालं, जे काही आमच्या जागा निवडून आलेल्या आहेत त्या? कधीच नाही. चौदा काँग्रेसच्या म्हणजे तेरा स्वतःच्या आणि एक अपक्ष चौदा, आठ शरद पवारांच्या बावीस आणि ह्यांच्या नऊ काहीतरी उद्धव ठाकरेंच्या एकतीस जागा आलेल्या आहेत. तर हे एकतीस पैकी एक तरी खासदार असं म्हणला, नेता असं म्हणला भाषणात जाहीर, पण ह्यांना वैयक्तिक ह्यांनी असं लिहिलेलं आहे पत्रामध्ये की तुम्ही आमच्याबद्दल योग्य ती दखल घेतली, धन्यवाद. प्रत्यक्षामध्ये ह्यांना काय कोणी बोललं असेल तोंडावरती, ह्यांना एखादं पत्र दिलं असेल ते त्यांनी सादर करावं. महाविकास आघाडीचा एकही नेता असं म्हणलेला नाहीये की बाबा त्यांना यांच्याबद्दल काहीतरी कृतज्ञता आहे यांच्यामुळे जा.
For that, you have to turn off airplane mode.
किंवा त्या पत्रातलं मी तुम्हाला शेवटचं फक्त ओळ वाचून दाखवतो, बाकीचं पत्र उपलब्ध आहे. या संदर्भात आपल्याशी तसेच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याशी एकत्रित आणि सविस्तर चर्चा करून, म्हणजे हे पत्र उद्धव ठाकरेंनी लिहिलेलं, त्यांनी दिलेलं आहे, त्यात ते असं म्हणतात, या संदर्भात आपल्याशी तसेच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्याशी एकत्रित आणि सविस्तर चर्चा करून निश्चित धोरण ठरवण्याची गरज आहे. तरी अशा बैठकीचे नियोजन आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस यांच्यासह करावे ही विनंती. आम्ही हेच पत्र माननीय शरदचंद्रजी पवार यांना आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय श्री नानाभाऊ पटोले यांनाही पाठवित आहोत. पाठवले की नाही माहीत नाही. इंडिया आघाडी ऑब्लिक महाविकास आघाडी सोबत एकत्रित बैठकीशिवाय आमचा कार्यक्रम ठरत नसल्याने कृपया हा विषय प्राधान्याने घ्यावा ही विनंती. आणि खाली जी सही आहे त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की उत्पल व बा समन्वयक निर्भय बनो, आणि त्यांचा फोन नंबर दिला आहे. मी तोही सांगतो, ज्यांना कोणाला उत्सुकता असेल त्यांनी तो त्याच्याशी संपर्क साधावा. त्यांचा फोन नंबर आहे ज्यांनी सही केली त्यांचा nine seven six seven five four eight six zero three. हे पत्र आहे, मी तुमच्यासमोर हे पत्र ठेवलं, सार्वजनिकरित्या उघड झालेलं आहे. आणि या पत्राच्या वरती तो लोगो पण तुम्हाला दिसेल, निर्भय बनो असं लिहिलेलं आहे आपल्या लोकशाहीसाठी आणि महात्मा गांधीचं स्केच. आज नेमकी महात्मा गांधीची जयंती पण आहे. आता उपस्थित होतात ते दोन तीन मुद्दे असे. महात्मा गांधींनी एकोणीसशे सेहेचाळीसला काँग्रेस सोडली, काँग्रेसचा राजीनामा दिला.
महात्मा गांधींना जेव्हा पत्रकारांनी विचारलं की तुमच्यामध्ये आणि जवाहरलाल नेहरूमध्ये नेमके मतभेदाचे मुद्दे काय आहेत, सगळ्यांना असं वाटत की त्यांचे शिष्य आहेत, त्याच्यामुळे स्वाभाविकच हे नेहरू यांचे लाडके गळ्यातले असणार. महात्मा गांधींनी जे दिलेलं उत्तर आहे ना, त्याचं उत्तर ह्यांनी द्यावं, ह्या आत्ताच्या निर्भय बनोवाल्यांनी, किंवा समजून घ्यावं. जर तुम्हाला महात्मा गांधीचा फोटो लावायचा असेल, रेखाचित्र लावत असाल आणि तुम्ही महात्मा गांधीचे अनुयायी स्वतःला म्हणून घेणार असाल तर महात्मा गांधी असं म्हणाले की जवाहरची इच्छा आहे की ह्या देशातून इंग्रज गेला पाहिजे, इंग्रजाची नीती राहिली तरी चालेल, पण मी मात्र असं म्हणतो इंग्रज भारतातून जायची गरज नाही, पण इंग्रजांची नीती मात्र गेली पाहिजे. त्याचा अर्थ असा होतो की गोरे इंग्रज गेले आणि काळे इंग्रज गेले, सर्व व्यवस्था सगळी तीच राहिली. हे जवाहरलाल नेहरूची इच्छा होती, त्याप्रमाणे नेहरूंनी या पद्धतीने नंतर पुढचा सगळा सत्ता लोभी कारभार चालवला. हा आरोप प्रमुख गांधीवाद्यांचाच आहे. आता आश्चर्याची गोष्ट अशी की हे जेव्हा स्वतःला महात्मा गांधीचं तिथं रेखाचित्र लावतात, पण हे प्रत्यक्षामध्ये हे लाचार सगळे आहेत त्या नेहरूवाद्यांचे आणि नेहरूंचे सगळे जे घराणं आहे ना त्याचे, ह्यांनी सगळ्यात पहिले याचं उत्तर द्यावं. जर तुम्हाला आज महात्मा गांधीची जयंती आहे म्हणून सांगतो, जर तुम्हाला स्वतःला गांधीचे शिष्य म्हणून घ्यायचे असेल तर गांधींनी घराणेशाहीचं कधी समर्थन केलं तुम्ही दाखवून द्या. तुम्ही हे पत्र उद्धव ठाकरेंना पाठवले, ते उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरेचे चिरंजीव असल्याच्या शिवाय त्यांची काय योग्यता आहे, काय पात्रता आहे त्यांची, जेणेकरून ते ते शिवसेना पक्षाच्या प्रमुखपदी बसलेले आहेत. माझा बापाचा पक्ष माझ्या बापाचा पक्ष म्हणतात आणि पितृपक्ष हा सर्व पितृ अमावस्या आहे. तर हे म्हणतात पितृपक्ष म्हणजे माझ्या वडिलाचा पक्ष म्हणजे माझाच पक्ष असं. नंबर दोन, तुम्ही नाना पटोलेंना पाठवलं त्या काँग्रेसमध्ये जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, नंतर सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका वाड्रा गांधी, ही घराणेशाही तुम्हाला महात्मा गांधींच्या विचाराप्रमाणे वाटते का? तुम्ही वरती महात्मा गांधीचा फोटो लावता, रेखाचित्र तुम्ही वापरता लेटरहेड म्हणून, त्यांना पत्र पाठवता, ते काँग्रेसवाले, तिसरे राष्ट्रवादीवाले, शरदचंद्र पवार गट, शरदचंद्र पवार स्वतः, त्याच्यानंतर अजित पवार, त्याच्यानंतर सुप्रिया सुळे, त्याच्यानंतर रोहित पवार, पार्थ पवारला तिकीट दिलं होतं पण ते निवडून नाही आले. आणि तुम्ही त्यांना म्हणता की भाजपला हरवण्यासाठी आम्ही तुम्हाला पाठिंबा द्यायचा आहे, तर तुम्ही सांगा काय करायचं ते. महात्मा गांधीचं नाव वापरून महात्मा गांधीच्या जयंती दिनी, म्हणजे ह्याच्यापेक्षा तर महात्मा गांधीचा उपहास कोणीच केला नाही. कुसुमाग्रजांनी लिहिलं तसं की महात्माच्या नशिबी पराभव त्याच्या शिष्यांकडून जसा होतो तसं त्यातला प्रकार झाला. आता हा तुम्ही ज्यांचं समर्थन करायला, भाजपला तुम्हाला हरवायचं आहे, भाजपला विरोध करायचा आहे, तो भाग आपण बाजूला ठेवतो, पण तुम्ही त्यांना हरवण्यासाठी म्हणून ज्यांच्यासाठी म्हणून सभा घ्यायला लागला, ज्यांच्या मांडीवर बसून तुम्ही आता ह्याचा विरोध करणार आहात, त्यांची वागणूक काय आणि कशी येते ह्याचं उत्तर द्यावं नाही गांधीवाद्यांनी. आणि हसायची गोष्ट कशी, तुमने तो रामपूर का रास्ता पूछाही नाही. अरे ती गाडी चालली ना निघून, महाविकास आघाडीची गाडी, ते त्यांचं त्यांचं करायला लागले, त्यांनी तुमचं नावच घेतलेलं नाहीये. तुम्हाला लोक जर समजा म्हणत असेल तुम्ही तुमच्या सभा घ्या ना, तुम्ही तुमच्या लोकशाही मूल्यांच्या समर्थनासाठी सभा घ्या, तुम्हाला यांना पाठिंबा द्यायला सांगितलंय कोणी? त्यांनी मागितलेला नसताना. निर्भय बनोवाल्यांनी लोकशाहीची चाड आहे, सर्वसामान्य लोक खिशातून यांना वर्गणी गोळा करून यांच्या सभा घेतात, तर यांना कोणाकडे जाऊन अशी पाठिंब्यासाठीची भीक मागायची गरज काय उलटी? मी तुम्हाला पाठिंबा द्यायला तयार आहे, तुम्ही माझा पाठिंबा घ्या ना. <laughs> हे उलट पाठीमागं लागलेले आहेत त्यांच्या, आणि ते पाहायलाही तयार नाहीत. म्हणजे किती अजब गोष्ट आहे. मी तुम्हाला पाठिंबा देतो, माझ्या पाठिंब्यामुळे तुम्ही जिंकू शकता, माझ्या पाठिंब्यामुळे भाजप आणि सेना हे जे आहेत म्हणजे उद्धव एकनाथ शिंदे गट हे पराभूत होतात, धर्मद्रोही राजकारण, लोकशाही विरोधी लोक, मोदी म्हणजे हुकुमशाह, संविधान बचाव, या सगळ्यासाठी मला तुम्हाला पाठिंबा द्यायचा, तुम्ही पाठिंबा घ्या ना गडे. म्हणजे हे अजबच परिस्थिती झाली. त्यांनी मागितलेलं नाही पण ह्यांना पाठिंबा द्यायचा आहे. हे नेमकं गांधीच्या कुठल्या तत्वात बसतं मला तरी माहिती नाही. गांधी वाङ्मयाचे सगळे खंड प्रसिद्ध झालेले आहेत. तुमच्यापैकी कोणालाही जर असं काही सापडलं तर कोणी मागत नाही, पण आपण मात्र त्याच्या पाठीमागं पाठिंबा द्यायचा आहे. आणि घराणेशाहीचे असलेले हे जे तिन्ही पक्ष आहेत, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आहे आणि इकडं उद्धव ठाकरेंचा पक्ष आहे, म्हणजे बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई अशी जी ती सगळी रांग आहे आणि त्यांना हे पाठिंब्याचं हे घेऊन मागं लागलेले आहेत त्यांच्या. हे नेमकं महात्मा गांधीच्या कुठल्या वाङ्मयात बसतं ते त्यांनी मला सांगावं. इथेच थांबूयात. महात्मा गांधी जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा, निर्भय बनोवाल्यांनाही शुभेच्छा. आणि माझी एक कळकळीची विनंती, अपेक्षा आहे की त्यांनी आज तरी निदान महात्मा गांधीच्या वाङ्मयाचे खंड काढून बघावेत, त्याच्यामध्ये कुठं घराणेशाहीचं समर्थन दिसलं तर मला सांगा. इथेच थांबूयात. धन्यवाद.